अक्कलकोट येथे स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी राज्यभरातून भाविक येतात. दिवसेंदिवस गर्दी वाढत आहे. मात्र मंदिरातील एका पुजाऱ्याच्या आडमुठेपणामुळे भाविकांना विनाकारण मनस्ताप होत आहे. लक्ष्मी दर्शनाशिवाय ओठ्यावरून दर्शन मिळणे अवघड बनले आहे. VIP नेत्यांसमोर मात्र पुढे पुढे करतात. त्यामुळे काही संतप्त भक्तांनी त्या पुजाऱ्याच्या कानशिलात लगावल्याची चर्चा आहे. नुकताच स्वामी समर्थ महाराजांचे प्रकट दिन साजरा झाला. त्या दिवशी 2.5 लाख भाविकांनी दर्शन घेतले. मंदिर समितीच्या कागदोपत्री नसलेल्या एका पुजाऱ्याने दिवसभर गाभाऱ्यासमोर ठाण मांडला होता. ओठ्यावरील VIP दर्शन रोखून धरला. अनेकांनी सांगूनही ते जुमानले नाहीत. त्यामधून अनेक वादविवाद झाले. त्याचे रूपांतर भांडणात झाल्याचे सांगण्यात आले. अशा पुजाऱ्याचा मंदिर समितीने बंदोबस्त करावा अशी मागणी स्वामी भक्तांकडून होत आहे. स्वामी समर्थांवर श्रद्धा ठेवून येणाऱ्या भाविकांना समाधान वाढण्याऐवजी मनस्ताप होत आहे. किंबहुना शहराचे नाव खराब होत आहे. याबाबत मंदिर समितीने तत्काळ निर्णय घ्यावा अशी मागणी होत आहे. स्वामी समर्थ महाराज यांचे दैनंदिन विधिवत पूजा अर्चा करण्यासाठी मोहन पुजारी यांची मंदिर समितीच्या वतीनं नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यांना दरमहा 9,000 रुपयांपर्यंत मानधन आहे. मात्र तब्येतीच्या कारणामुळे ते सध्या मंदिरात येत नसल्याचे श्री वटवृक्ष स्वामी समर्थ मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी सांगितले. मंदिरातील एका चांगल्या पुजाऱ्याला बाजूला सारून दिखावा करणाऱ्या एका पुजाऱ्याने जणू श्रद्धेचा आणि भक्तीचा बाजारच मांडला आहे. त्या पुजाऱ्याची मुजोरी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. VIP आले की लुडबुड करून दिखावा करणे हा विषय रोजचा चर्चेचा ठरला आहे. लक्ष्मी दर्शनांती काही भक्तांना ओठ्यावरून स्पेशल दर्शन घडविले जात आहे. दानपेटीतील दक्षिणा टाकू इच्छिणाऱ्या भक्तांना ताटात रक्कम टाकण्यास भाग पाडले जात आहे. हा सर्व प्रकार मंदिरातील कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. याची चौकशी झाल्यास अनेक गोष्टी समोर येतील आणि भाविकांना त्रास होणार नाही, एवढीच अपेक्षा भक्तांमधून व्यक्त होत आहे.